साईबाबांच्या द्वारकामाईमध्ये चक्क सापडले 2 लाखाचं सोन्याचं घड्याळ. या घड्याळामध्ये नेमकं असं आहे तरी काय? तुम्हाला माहितीच आहे, साईबाबांच्या द्वारकामाईमध्ये आजीवन साईबाबांचा वास होता. याच द्वारकामाईत संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांना चक्क सोन्याचं घड्याळ आढळले. त्यांनी ते मौल्यवान घड्याळ संरक्षण कार्यालयात जमा देखील केलं. त्यांच्या या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचं कौतुक केलं जाते. झालंय असं की द्वारकामाई येथे साईबाबा मंदिर विभागाचे कर्मचारी रशीद गुलाब शेख आणि संरक्षण विभागाच्या महिला कर्मचारी रंजना कुमार यांची ड्युटी होती. साईबाबाच्या पवित्र शिलेवर बसत त्या ठिकाणी रशीद शेख यांना एक महिलेचं घड्याळ आढळून आलं. त्यांनी तात्काळ ते संरक्षण कर्मचारी रंजना कुंभार यांना कळवलं. घड्याळ संरक्षण कार्यालयात जमा करताना लक्षात आलं की ते सोन्याचं आणि अत्यंत मौल्यवान होतं. शिवाय सोनाराकडून वजन करून पाहिलं तर त्याचे वजन 22 ग्रॅम निघाले, म्हणजेच सध्याच्या बाजार किमतीनुसार 2 लाख रुपये आहे. आणि हो, घड्याळाच्या डायलवर ब्रिटनची महाराणी व्हिक्टोरियाची प्रतिमा होती, जे याला अधिक ऐतिहासिक आणि मौल्यवान बनवते. या दोन्ही साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांची कामाप्रती असलेल्या प्रामाणिकपणाबद्दल साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडळकर आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचं अभिनंदन केलंय.